दरवर्षी आषाढी एकादशीला कौंडण्यपूर ते पंढरपूर रवाना होणाऱ्या वारकऱ्यांचा आमदार रवी राणासह दानशूर व्यक्तिमत्व चंद्रकुमार उर्फ लप्पीसेठ जाजोदिया मोठ्या उत्साहात स्वागत करीत असतात. यावर्षी सुद्धा चंद्रकुमार जाजोदिया यांच्या वतीने सर्व वारेकरी करिता राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था केली जाणार आहे. या दरम्यान ह भ प ॲडव्होकेट सागर_महाराज_देशमुख यांनी चंद्रकुमार जाजोदिया यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली असता त्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
रुक्मिणीचे माहेरघर म्हणून ओळख असलेले कौंडण्यपूर आज दोनशे तीनशे वर्षाचा वारकरी सांप्रदायिक इतिहास लाभला आहे. amravati हे शहर ऐतिहासिक शहर आहे. ऐतिहासिक राजधानी म्हणून याची ओळख सुद्धा आहे. अकरा जूनला दुपारी साडेतीन वाजता आषाढी वारीचे आयोजन केले असते. ही वारी दिनांक सव्वीसला amravati येथे येणार आहे. तसेच या रॅलीचे स्वागत नेहमीप्रमाणे raviranaच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर ही रॅली दिनांक सत्तावीसला पंढरपूरला रवाना होणार आहे. आषाढी वारीमध्ये वारकऱ्यांच्या जेवणाची तसेच राहण्याची व्यवस्था त्यांच्या वारीतर्फे करण्यात येणार आहे. त्यांना सुविधा केल्या जातात. दरवर्षी अकरा तारखेला निघणारी कौंडण्यपूर येथून ही वारी पंढरपूरला पोहोचण्यासाठी जवळपास एक महिना कालावधी लागतो. amravati जिल्ह्यातील उल्लेखनीय नाव असलेले सामाजिक कार्यकर्ते म्हणून दानशूर व्यक्तिमत्व असलेले लप्पीसेठ उर्फ चंद्रकुमार जाजोदिया यांच्या वतीने वारकरी संप्रदायांना जेवणाची व्यवस्था केल्या जाते. हरिभक्त पारायण सागर_महाराज_देशमुख यांचे चंद्रकुमार जाजोदिया यांच्या निवासस्थानी आले असता संपूर्ण परिवारांनी शाल देऊन यांचे स्वागत केले आहे.
दिंड गोपिका माता दिंडी ही आषाढी वारीला आळंदीला निघणार आहे आणि सव्वीस तारखेला ही गोपिका माता मंदिरातून वर्धेतून निघून सत्तावीस तारखेला amravatiतून येऊन सायंकाळी सत् सव्वीस तारखेला सकाळी गोपिका मातामधून निघून सव्वीस तारखेला सायंकाळी amravatiला येऊन इथे पूजा होते. न मुख्यतः ravirana पूजा करतात त्या दिंडींची आणि त्याच्यानंतर ती दिंडी सत्तावीस तारखेला सायंकाळी आळंदीला पोसेल आणि भरपूरसे वारकरी त्या दिंडीत येतात आणि हर वर्षीप्रमाणे भार दानशूर असतात. त्याच वर्षीप्रमाणे amravatiचे लप्पी सेठ हे एका ट्रकचं दान जे असते, एका ट्रकाचा पूर्ण खर्च आहे लप्पी सेठकडून असतो. त्यांना भगवंत त्यांना आशीर्वाद देऊ, त्यांना त्यांची आयु मोठी करो आणि त्यांना सुख समृद्धींनी मोठा करो. रामकृष्ण हरी. वेगवेगळ्या वाऱ्या वेगवेगळ्या ठिकाणी निघतात. आपल्या परंपरेप्रमाणे सगळ्यात पहिले आईसाहेबांची दिंडी निघते, ती कौंडण्यपूरून अकरा तारखेला निघणार. त्याच दिवशी गजानन महाराजांची निघते, नंतर निवृत्ती महाराज वगैरे असे निघतात. मुख्य सोहळा जो असतो तो आळंदी ते आळंदी आणि देहू असतो. देहूला जगद्गुरू अठ्ठावीसला निघणार आणि माऊली एकोणतीसला निघणार आणि हे लोक आम्ही सगळे लोक दशमीला म्हणजे सोळा जूनला पंढरपुरात पोहोचणार. तिथीच्या हिशोबाने एक दिवस समोर मागे होतो, पण हे जवळपास एकवीस दिवसाचा हा प्रवास असतो.
देहूचे जगद्गुरू हे बारामती मार्गाने येतात पुण्यानंतर आणि माऊली फलटण मार्गे नीरा मार्गे करून पंढरपूरला होते. दोन्ही दिंड्या नातेपुतेंसमोर भेटतात आणि समोर मग पंढरपुरात दशमीच्या दिवशी एंट्री करतात. द्वादशला वारकरी वापस येतात आणि पौर्णिमेला काला करून ह्या दिंड्या परतीच्या प्रवासाला लागतात. फक्त शेगावचे गजानन महाराज आणि आईसाहेबांची पालखी ही दोन दिवसा अगोदर पंढरपुरात पोहोचते. त्यांचा प्रवास मोठा असतो, सव्वा ते दीड महिन्याचा असतो, कारण की त्यांना amravati तून निघायचं आहे. मुक्ताईंचा पण प्रवास मोठा असतो, पण मुख्य सोहळ्यांचा प्रवास एकवीस दिवसाचा असतो, पुन आळंदी ते पंढरपूर. दरवर्षीप्रमाणे यावेळेससुद्धा आषाढी वारी सोहळा ज्ञानेश्वर माऊलीचा आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांचे दोन्ही सोहळे. जगद्गुरू तुकाराम महाराजांचा सोहळा अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला देहूतून प्रस्थान होणार आणि एकोणतीस जून दोन हजार चोवीसला ज्ञानेश्वर माऊलींचा सोहळा प्रस्थान होणार. हरवर्षीप्रमाणे लाखो वारकरी या प्रस्थानाला येतात, दहा ते पंधरा लाख वारकरी प्रस्थानाला येतात. आपले दोन मुख्य प्रश्नांपैकी की निसर्गाचा फटका बसतो. वारीत चालणारा हा वारकरी जवळपास शेतकरी असतो. माऊलींसोबत तीनशे ऐंशी दिंड्या, त्याच्यातली माझी एक दिंडी संत गोपिकानाथाच्याही नावाने असते. या दिंडीत चालत असताना जे निसर्गांचापासून फटका बसू नये किंवा निसर्गांचा जो त्रास होतो हा सगळ्यात मोठा डिहायड्रेशनचा त्रास होतो. त्याच्यामुळे आम्ही वारकऱ्यांना नेहमी म्हणतो आणि सरकारसुद्धा ओ आर एस पाकिटं वाचतात, त्याच्यामुळे आम्ही वारकऱ्यांना म्हणतो की पाणी भरपूर प्या आणि ओ आर एस तुम्ही प्या. जास्ती पाणी पिल्यानेही डिहायड्रेशन होते आणि कमी पाणी पिल्याने डिहायड्रेशन होते, मग तब्येती खराब होतात. त्याच्यामुळे ओ आर एसचा वापर सगळ्यात जास्तीत जास्त करावा, तो मग जुना वारकरी असो की नवीन वारकरी असो. प्लस जेवणाच्या ज्या ज्या दिंडीत ज्यांच्या चालत आहे त्या त्या दिंडीतच जेवण आपण करावं, रस्त्यावर करू नये, रस्त्यावर आपण खाऊ नये, ज्याही दिंडीत आपण चालत असाल. आणि निसर्गापासून वाचण्यासाठी शासन आणि दिंडी मालकसुद्धा तुम्हाला रेनकोट्स दिले जातात, ते आपण वापरायचे. आणि आता नवीन रोड झालेले आहे, ज्ञानेश्वर माऊली रोडचा पण रोड झालेला आहे, जगद्गुरू तुकाराम महाराजचा पण रोड झालेला आहे. दिंड्यांच्या सगळ्या सोयी असतात, फक्त दिंडीला धरून चालणे, ओ आर एसचा जास्तीत जास्त वापर करणे आणि दिंडीतच जेवण करणे आणि भगवंताचं नामस्मरण करत आणि भजन करत समोर जाणे, कोणत्याही प्रकारचा वारकऱ्याला त्रास होत नाही. ज्या दिवशी या मूर्त्या सापडल्या त्याच्यानंतर आमचे विठ्ठल रुक्मिणी संस्थेचे अध्यक्ष औसेकर महाराजांसोबत आम्ही मंदिरात होतो. मी त्या प्रथमदृष्टी मूर्त्या पाहिलेल्या आहे. त्यात प्रामुख्याने चार मोठ्या मूर्त्या आहे. एक मूर्ती जी विष्णू स्वरूपाची दिसते, एक म महिषासुर मर्दिनी, एक दत्तांची पण मूर्ती आहे, एक पादुका पण आहे. या सगळ्या मूर्त्या वैदिक मूर्त्या आहे. आणि प्रथमदृष्ट्या पाहण्यात असं वाटते की मुस्लिम इन्व्हेजन्सच्या वेळेस ज्यावेळेस हल्ले होत होते त्यावेळेस ह्या मूर्त्या तिथे ठेवण्यात आलेल्या आहे, काही कारणामुळे की त्यावेळेस त्यांचा दुरुपयोग होऊ नये. पण याच्याबद्दल परफेक्ट माहिती ही सरकारच देऊ शकते, ते आर्किओलॉजिस्ट डिपार्टमेंट देऊ शकते. हे त्यांचं काम आहे की त्यांनी त्याचा सर्वे करून त्याचं कार्बन डेटिंग करून हा किती जुने आहे पाहावं. पण भगवंताच्या एवढं सांगू शकतो की भगवंताच्या मंदिरात जिथे ज्या मूर्त्या सापडल्या, आठ फुटाच्या याच्या सापडल्या, त्या एवढ्याही मूर्त्या वैदिक आणि हिंदू धर्माच्याच लागून त्या मूर्त्या, अजून कोणत्याही मूर्त्या त्या नाही, वैदिक आणि हिंदू धर्माच्याच आहे. पण नेमकी ती मूर्ती विष्णू भगवानची आहे आणि की नाही आणि किती जुनी आहे हे कार्बन डेटिंग नंतरच माहीत पडेल.